Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. कधी वाटतं का की आयुष्य थांबून गेलं आहे? जे हवं होतं ते मिळालंच नाही. आपले प्रयत्न अर्ध्यावर थांबले. लोकांनी सोडून दिलं आणि देव पण शांत आहे. जर तुम्हालाही असं वाटत असेल तर ही वेळ आहे श्रीपाद श्री वल्लभांना पुन्हा साद घालण्याची. कारण श्रीपाद प्रभू फक्त चमत्कार करत नाही, ते तुमच्या जीवनाचा संपूर्ण प्रवासच बदलून टाकतात. त्यांनी एका रोग्याला पुन्हा चालायला लावलं आणि एखादा त्यांनी एका अंधारात हरवलेल्या मुलाला स्वतःच्या हाताने प्रकाशाकडे नेलं. ही गोष्ट कल्पना नाही, ही आहे श्रीपाद प्रभूंच्या कृपेची अनुभूती, जी आजही मिळते फक्त श्रद्धेने हाक मारणाऱ्यांना. श्रीपाद श्री वल्लभ हे होते साक्षात दत्तात्रेयाचे पहिले अवतार, ज्यांनी अनेक जन्मांची कर्म एका क्षणात बदलून टाकली, जेव्हा त्यांच्यावर भक्तांनी विश्वास ठेवला. आणि आज ही संधी तुमच्या समोर उभी आहे. तुम्ही हा व्हिडिओ ऐकत आहात याचा अर्थ आहे की श्रीपाद प्रभू तुम्हाला काहीतरी सांगू पाहत आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण प्रत्येक वाक्य तुमच्या नशिबाच्या पानावर काहीतरी लिहून जाते. आणि जर तुमच्या मनात जराही श्रद्धा असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा जय श्रीपाद श्री वल्लभ आणि व्हिडिओ एखाद्या अंधारा वाटेवर असलेल्या व्यक्तीपर्यंत शेअर करा, कारण कदाचित त्या एका शेअरमुळे कुणाचं जीवन उजळून जाईल. तयार आहात का? तर आता आपण सुरू करतो श्रीपाद श्री वल्लभांच्या कृपेची ती अनोखी कथा जी तुमचं जीवन बदलू शकते. तो अध्याय जो फक्त तुमच्या आयुष्यात चमत्कारासाठी आलेला आहे. जास्त विलंब न करता अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय एकोणतीस, श्रीपाद प्रभूंची पंचदेव पहाड येथील कल्पनातील दिव्य लीला. श्रीपाद प्रभूंनी शंकरभट आणि धर्मगुप्त यांना पंचदेव पहाड या स्थानी एक गवताची कुटी बांधा असा आदेश दिला होता. परंतु तो पहाडाचा प्रदेश त्या दोघांच्याही परिचयाचा नव्हता. याशिवाय त्यांच्याकडे कुटी बांधण्यास लागणारे साहित्य, गवत, बांबू, दोऱ्या आधी काहीच नव्हते. ते दोघे काय करावे या विचारात फिरत असताना एका शेतात गेले. तेथील मालकाने त्या दोघांना बोलवून सुस्वागत केले आणि भोजन दिले. त्या शेताच्या मालकाचे नाव विरूपाक्ष असे होते. त्या शूद्राच्या घरचे जेवण घ्यावे का नाही अशी एक शंका त्या दोघांच्या मनात डोकावून गेली. त्यावेळी तो शेताचा मालक चिडून म्हणाला, आमची जनावरे चोरून नेऊन दुसऱ्या प्रांतात विकणाऱ्याला तुम्हा शूद्राचे जेवण घ्यावे का नाही अशी विचित्र शंका का आली? त्या मालकाच्या दृष्टीने ते दोघे चोर ठरले होते. सत्य परिस्थिती सांगण्याचा दोघांनी खूप प्रयत्न केला, परंतु तो मालक काहीही ऐकण्यास तयार नव्हता. त्याने शंकर भट आणि धर्मगुप्त यांना थोडा वेळ दोरीने एका झाडास बांधून ठेवले व नंतर त्यांना त्या बंधनातून मुक्त करून गोशाळेच्या निर्माण कार्यात मदत करण्याचा आदेश दिला. त्याचप्रमाणे दोघांनी त्या कामात मदत केली. सायंकाळपर्यंत त्या गोशाळेचे काम पूर्ण झाले. विरूपाक्षाने या दोघांना सायंकाळचे भोजन सुद्धा दिले आणि रात्री तेथेच झोपण्याचा आदेश दिला. त्या ठिकाणी दोघांनी मध्यरात्रीपर्यंत श्रीपाद प्रभूंचे नामस्मरण आणि त्यांच्या दिव्य लीलांचे स्मरण केले आणि नंतर निद्रास्थ झाले. सकाळी सूर्याची कोवळी किरणे अंगावर पडताच ते दोघे उठून बसले. आजूबाजूस पाहिले, तेथे गायी नव्हत्या, काम करणारे मजूर नव्हते, परंतु गोशाळा मात्र होती. आजूबाजूचे शेतकरी येऊन विचारू लागले की ते जागा त्यांनी किती किमतीस घेतली. त्या दोघांनी घडलेला वृत्तांत त्यांना सांगितला. त्यावेळी त्या शेतकऱ्यांनी त्या दोघांना वेड्यात काढले. दुसऱ्या दिवशी श्रीपाद प्रभू पंचदेव पहाड या स्थानी विरूपाक्ष याने निर्माण केलेल्या शाळेत ध्यानस्थ बसले होते. त्याचवेळी शंकर भट आणि धर्मगुप्त दोघेही तेथे पोचले. पंचदेव पहाड या परिसरात श्रीपाद प्रभूंचा सत्संग प्रारंभ करण्याचा तो मंगळ समय होता. बघावे ते नवलच. श्रीपाद प्रभूंचा देह एकाकी अत्यंत तेजपुंज होत होता. ते महातेज चारी दिशांना व्यापू लागले. त्यावेळी प्रभूंचे शरीर अत्यंत तेजोमय मूर्तीप्रमाणे दिसत होते. थोड्याच वेळात प्रभू गोशाळेतून बाहेर आले.
आज त्यांनी नेहमीप्रमाणे भूमीवर पडणारी छाया पडत नव्हती. त्यांची पदचिन्हे सुद्धा मातीत उमटत नव्हती. त्यांनी सूर्याकडे तीक्ष्ण नजरेने पाहिले. त्यांचे शरीर दिव्य तेजाने भरून जाऊन ते सारखे वाढतच होते. थोड्याच वेळात सर्वांच्या समक्ष प्रभूंचे ते विशाळ तेजोमय रूप सूर्यामध्ये विलीन झाले. त्या सूर्यबिंबात सर्वांना एका दिव्य शिशूचे दर्शन झाले. ते बाल्यरूप पृथ्वीवर वेगाने येत होते. त्या बाळकाचे चरण भूमीस लागताच कोणालाच काही दिसेनासे झाले. श्रीपाद प्रभू मंद हास्य करीत होते. त्यांनी पुन्हा एकदा सूर्याकडे पाहिले. त्यावेळी सर्वांना पुन्हा सारे दिसू लागले. श्रीपाद प्रभूंनी सर्वांना सूर्याकडे पाहण्यास सांगितले. त्या लालबुंद सूर्यात सर्वांना एक अत्यंत सुंदर दिव्य दिव्य तेजमूर्ती बालिका दिसली. ती बालिका हास्य मुद्रेने भूमीवर येत होती. तिचे चरण भूमीस लागताच पुनरुपी सर्वांची दृष्टी गेली. त्या गोंडस बालिकेने प्रेमपूर्ण नजरेने सर्वांकडे पाहताच सर्वांना पूर्वीप्रमाणे सारे दिसू लागले. त्या बालिकेस श्रीपाद प्रभूंनी अत्यंत प्रेमाने आदराने उचलून घेतले. त्यावेळी श्रीपाद प्रभूंचे वय सोळा वर्षाचे आणि त्यांच्यासारख्या दिसणाऱ्या त्या अजान कन्येचे वय तीन वर्षाचे होते. तिने अंगावर रेशमी भरजरी वस्त्र परिधान केले असून त्यांना साजेल अशी दिव्य आभूषणे सुद्धा घातलेली होती. ती बालिका आणि श्रीपाद प्रभू गोशाळेत गेले. शंकर भट आणि धर्मगुप्त हे दृश्य अत्यंत आश्चर्य, भय आणि संभ्रम या त्रिविध भावनांनी पाहत होते. त्याचवेळी शंकर भटाच्या मनात शंका आली की हे सारे इंद्रजाल तर नव्हे ना? मी मनातील भावना ओळखून श्रीपाद प्रभू म्हणाले, अरे शंकर भटा, हे काही इंद्रजाल नाही. हा माझा स्वभावच आहे. ही माझी दिव्य प्रकृतीच आहे. माझ्या संकल्पनेनेच भूमी आकाश होते. माझ्या संकल्पनानुसार ब्रह्मसृष्टीची निर्मिती करतात. मी ब्रह्मस्वरूपच आहे, म्हणजे ब्रह्मरी प्रेरणा आहे. या सृष्टीतील जीवांचे पालन पोषण हे विष्णू स्वरूपाचे कार्य आहे. त्या विष्णूंना प्रेरणा देणारा महाविष्णू मीच आहे. सरस्वती आणि महासरस्वती या दोघी भिन्न भिन्न आहेत. सरस्वती ही सृष्टीतील ज्ञानदेवता आहे. या देवीला प्रेरणा देणारी महासरस्वती देवता आहे.
आणि हे अनघा स्वरूपच आहे सृष्टीची स्थिती. कारण वस्तूंची समृद्धी, धन समृद्धी हे लक्ष्मी मातेचे स्वरूप आहे. महालक्ष्मी आणि लक्ष्मीच्या स्वरूपाला प्रेरणा आणि शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. सृष्टीचे शक्ती स्वरूप कालिका स्वरूपच आहे. महाकाली ही काली स्वरूपाची प्रेरणा आहे. हे शक्ती देणारे अनघा स्वरूपच आहे. अनघा लक्ष्मीचा अनघ म्हणजे माझे दत्त स्वरूपच होय. महास्वर सरस्वती, महालक्ष्मी आणि महाकाली या तिघांची मिळून एक आगळे वेगळे दिव्य मातृस्वरूप म्हणजेच अनघा लक्ष्मीचा आविर्भाव. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, हे शंकर भटा, माझे अनघा स्वरूप म्हणजे ब्रह्म, विष्णू आणि रुद्र या तिघांनी एकत्र येऊन तादात्म्य स्थिती धारण करून या तिन्हीचा आधार असणारी स्त्री शक्ती रूपिणी अनघा हिला माझ्या वाम भागात धारण केलेले असे माझे शक्ती स्वरूप आहे. श्रीपाद प्रभू पुढे म्हणाले, अरे शंकर भटा, या पंचदेव पहाडावर असलेल्या घडलेल्या लीलांचे, पाहिलेल्या दृश्यांचे जसे पाहिलेस अगदी तसेच वर्णन अगदी तसेच वर्णन चरित्रामृतात कर. हे भविष्य काळातील भक्तांना स्मृतिदायक ठरेल. नाना शंका कुशंकाचे त्यात समाधान मिळेल. साधकांना याद्वारे आणि लीलाप्रसंगाने भक्तिमार्ग सुलभ होईल. या वक्तव्यानंतर श्रीपाद प्रभूंच्या दिव्य वाणीने विश्राम घेतला. तितक्यात श्रीपाद प्रभूंचे स्वरूप दिव्य तेजाने झळकू लागले आणि त्यामधून श्री पद्मदेवीचा आणि श्री व्यंकटेश्वर स्वामींचा आविर्भाव झाला. श्रीपाद राज शरण प्रपद्ये. अध्याय समाप्त झाला. हा अध्याय शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो हेच श्रीपाद चरणी प्रार्थना.